नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज रत्नागिरी भरती 2025 लॅब टेक्निशियन पदाकरता ही जाहिरात आहे. लॅब टेक्निशियन पदाकरता जर आपण इच्छुक असाल तर या व्यतिरिक्त इतर काही पदं आहेत, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लॅब टेक्निशियन ब्लड सेंटर इथं ₹25,000 मानधनावरती ही भरती निघालेली आहे. GMC Ratnagiri. ह्याच्यामध्ये बघा, टोटल दोन वॅकन्सी आहेत लॅब टेक्निशियन पदाच्या. त्याकरता जे क्वालिफिकेशन हवं आहे ते degree or diploma in medical laboratory किंवा टेक्नॉलॉजी, पॅरामेडिकल काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन गरजेचं आहे. याशिवाय कम्प्युटर नॉलेज असणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर एक्सपिरियन्स जर असेल तर तो प्रेफर केला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त तुमची जी पोस्टिंगची प्लेस असणार आहे ती रत्नागिरी मेडिकल कॉलेजला असेल आणि याकरता वयोमर्यादा जी आहे ते अप्पर एज लिमिट 60 वर्षाचा आहे आणि continuation will be applicable up to 62 years for the contractual सर्व्हिसमध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला अप्लाय करताना ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करताना अर्जाचा नमुना आणि मूळ जाहिरात आपल्या चॅनलच्या, सॉरी, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेला आहे. लास्ट डेट जी आहे ती 27 जून 2025 आहे. त्याशिवाय ॲप्लिकेशन ॲड्रेस जो आहे तो Dean Office, Government Medical College and Hospital, Ratnagiri इथं आहे. वेबसाईट जी आहे ती www.ratnagiri.nic.in ही त्यांची वेबसाईट आहे, ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याला काही माहिती हवी असल्यास आपल्या या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला जी काही माहिती हवी आहे ती आम्ही कॉमेंट बॉक्समध्ये देण्याचा नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.